देवळाली नगरपालिकेचं राजकीय वातावरण तापू लागलंय. आजच भारतीय जनता पार्टीने प्रचाराला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सत्यजित कदम. की दादा, काय सांगाल की आज प्रचाराला सुरुवात झाली आहे, मतदारांच्या आपण भेटीगाठी घेत आहेत, मतदारांमध्ये काय विश्वास वाटतोय?
एकंदर आज प्रचार नारळाचा कार्यक्रम झाला. याच्या अगोदर पार्टीने संधी दिली, फॉर्म भरला आणि काही भेटीगाठीला सुरुवात केली. त्यामध्ये एकंदरीत जे काय जाणवतंय तर मला असा विश्वास वाटतो की या निवडणुकीच्या निमित्ताने बऱ्याचदा असं होतं, मतदारांचा अनुभव असतो की एकदा उमेदवार येऊन गेला, त्याला मतदान केलं की तो 5 वर्षाशिवाय तोंड दाखवत नाही. मला असं वाटतं किंवा हा मला विश्वास आहे की 5 वर्ष आम्हाला 2016 ते 2021 काम करण्याची संधी मिळाली आणि नंतर 4 वर्ष प्रशासनाचा काळ होता, प्रशासकांची नियुक्ती झाली होती, आमचा कार्यकाळ संपलेला होता. परंतु या 9 वर्षांमध्ये देवळाली गावासाठी सर्वांगीण विकासासाठी आम्ही कुठं कमी पडलो असं मला वाटत नाही किंवा आम्ही लोकांच्या संपर्कात राहिलो नाही, लोकांच्या अडीअडचणीला गेलो नाही असं काही मला कुठं वाटत नाही. त्यामुळे मला हा विश्वास आहे की या माध्यमातून म्हणजे अगदी जनतेसमोर गेलं की एवढ्या वर्षांच्या अनुभवातून साधारणतः कळतं लोकांची काय मतांची काय अपेक्षा आहे. तर या माध्यमातून मला हा विश्वास वाटतो की लोकांसमोर गेल्यावर दादा तुमचा आमच्यावर विश्वास नाही का की तुम्ही आमच्यापर्यंत तुम्हाला यायची वेळ आली, हा या पद्धतीचं ज्यावेळी बोलणं येतं त्यावेळी हा ठाम विश्वास वाटतो की मतदार नक्की आपल्या पाठीशी, आपल्या विकास कामाच्या मुद्द्यावरती आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहणार.
गेल्या अनेक दिवसापासून पालिकेत आपली सत्ता आहे, आता भविष्यात देखील आपलं व्हिजन काय असणार आहे?
मी यापूर्वी विजनच्या बाबतीत सांगितलंय, आम्हाला विश्वास आहे की सर्व मतदार आम्हाला चांगल्या मताधिक्याने 22च्या 22 जागांवरती विजय देतील आणि एकदा विजयी झाल्यानंतर नगर परिषदमध्ये सत्ता आल्यानंतर अगदी मोठमोठ्या शहरांच्या धर्तीवर किंवा अगदी परदेशातल्या शहरांच्या धर्तीवरती विकास करण्याचं आमचं स्वप्न आहे. विशेषतः याची सुरुवात ही रस्ते, स्ट्रीट लाईट याच्या माध्यमातून ह्या बेसिक गरजा आहेत, परंतु गेल्या 4 वर्षांच्या प्रशासकाच्या काळात असेल किंवा ओढ्या नाल्यांचे जे खोलीकरण रुंदीकरण केले त्याच्यामुळे वॉटर टेबलमध्ये कमी जादा प्रमाणात जी वाढ झाली की अगदी पूर्वी देवळालीच्या हद्दीमध्ये 250-300 फुटावर पाणी लागत नव्हतं तर आता 50 फुटावरच पाणी आहे. अशी जी परिस्थिती बऱ्याच भागात निर्माण झालेली आहे. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की त्या काही गोष्टींमुळे असेल किंवा पूर्वीची जी एस्टिमेट असायचे किंवा कामांची पद्धत असायची, 20 टनाचा बोजा रस्त्यावरती येईल हे पकडलं जायचं, परंतु आता सर्वसाधारण 50 टनापेक्षा 50 टनाच्या आसपासच्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त वजनाच्याही गाड्या या रस्त्यातून जातात, त्यामुळे रस्त्यांची दुरावस्था होत चाललेली आहे, त्याच्यात सुधारणा होणं गरजेचं आहे. देवळाली प्रवरा शहर हे वाड्या वस्त्यांवरती विखुरलेलं आहे, त्यामुळे स्ट्रीट लाईटची व्यवस्था, कारण शेतीवाडी शेतावरती बरीचशी लोक राहतात आणि आत्ताच्या परिस्थितीत आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रभर बिबट्यांचा मुद्दा गाजतोय. देवळालीतही ऊस शेती जास्त असल्यामुळे बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे त्याच्यावरही बंदोबस्त म्हणून किंवा सिक्युरिटी म्हणून आपल्याकडे स्ट्रीट लाईटची कामं होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपली पाणी योजना जी आहे हिला 25 वर्षाचं साधारणतः लाईफ होतं, त्याची गॅरंटी संपलेली आहे. त्या उपर 2 वर्ष झालेत, 27 वर्ष झालेत की पाणी योजना आपली चालू आहे. मेन लाईन बदलणं गरजेचं आहे, त्याच्यावरही काम करावं लागणार आहे. डिस्ट्रीब्युशनची आता जवळपास 150 किलोमीटरच्या नवीन लाईन्स टाकणं गरजेचं आहे. काही ठिकाणी PVC lines आहेत, त्या बदलणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपली जी काही पाणी योजना आहे देवळाली नगर परिषदेची, त्या नगर परिषदेच्या या पाणी योजनेसाठी स्वतःची वीज निर्मिती होणं गरजेचं आहे, म्हणजे त्याचा जो खर्च आहे तो कमी प्रमाणात येईल. असे अनेक उपक्रम आहेत की जे आम्हाला राबवायचे.
विरोधकांचं आव्हान वाटतंय?
निवडणूक ही कुठलीच आपण सोप्या पद्धतीने घेतली नाही पाहिजे, म्हणून खरं तर मी असं म्हणेल की विरोधकांचं आव्हान आहे का? हो, चांगलं आव्हान आहे, परंतु खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर जे पॅनलच लंगडे झाले ते विरोधकांचं आव्हान असण्याचं कारणच नाही, हे मला सर्वसामान्य जनता सांगते.
उद्योजक जगदीश कदम म्हणाले की देवळालीची दुबई करू, कसं बघता याकडे?
काय आहे की जगदीश कदम हे देवळाली प्रवरा शहराचे सुपुत्र आहेत. त्यांची कर्मभूमी जरी देश किंवा परदेश असेल तरी त्यांची जन्मभूमी ही देवळाली आहे, त्यामुळे त्यांचं देवळालीवर विशेष प्रेम आहे. अगदी या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या वर्गमित्र जे शाळेचे होते किंवा दहावीपर्यंतचे वर्गमित्र होते त्यांनी 45-50 जणांनी एक दुबई वारी केली. जगदीश कदमांनी, म्हणजे माझे चुलते आहेत ते, जगदीश काकांच्या माध्यमातून ते सगळ्या मित्रांना दुबईला घेऊन गेले होते. आणि या सगळ्यांचं जे काही स्वप्न आहे की आपल्या शहराचाही अशा प्रकारे विकास व्हावा की जसं त्यांनी ते एक दुबई हा देश बघितला, त्याच धर्तीवरती आपलं गावातल्या सुधारणा या त्या धर्तीवर का होऊ शकत नाही? या दुबईचा विचार केला तर दुबईला खरंच तेवढ्या प्रमाणात पाणी आहे का किंवा तशी शेतजमीन आहे का, याच्या जर आपण खोलात गेलो तर मला वाटतं की देवळालीसारखं सुजलाम सुफलाम हे दुबई नाहीये, परंतु तिथे विकास होऊ शकतो तर आपल्याकडे का नाही, या प्रश्नावरती उत्तर म्हणून कदाचित मी असं म्हणतो की त्यांना अपेक्षित आहे की अरे एवढं सगळं जर इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे उभं केलं तर शिर्डी शिंगणापूर आहे, ताराबाद आहे, अशी देवस्थानं आहेत आणि या देवस्थानांच्या ठिकाणी भेटीला येणारा माणूस, या तिन्ही देवस्थानाचा जर आपण सेंटर काढायला गेलो तर मला असं वाटतं की देवळाली हा त्याचा सेंटर निघेल. त्यामुळे या तिन्ही देवस्थानाच्या दर्शनासाठी येणारा माणूस हा देवळालीत कसा राहील यासाठीचा आमचा एक प्रयत्न आहे.
पुन्हा मतदारांनी तुम्हालाच नगराध्यक्ष का करावं एका वाक्यात?
एका वाक्यात म्हणजे तर विकास कामाची पावती हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीला मी सामोरं जातोय. मला नगराध्यक्ष करायचं का नाही हे माझी जनता ठरवणार आहे, आमचे सर्वसामान्य नागरिक ठरवणार आहेत, त्यामुळे ते ठरवतील. त्याच्या बाबतीत मी काही फार न बोलणं उचित.
विकासाच्या जोरावर जनता पुन्हा नगराध्यक्ष करतील असा विश्वास माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी व्यक्त केला. कॅमेरामॅन राजेंद्र आढावसह गोविंद फुनगे, S9 media, Rahuri.